Maharashtra राज्य आदर्श शिक्षक समिती शाखा Solapur चे त्रैवार्षिक अधिवेशन रविवारी जगदीश्री मंगल कार्यालय येथे घेण्यात आले. अध्यक्षस्थानी राज्य नेते अंकुश काळे होते. या अधिवेशनाचं उद्घाटन राज्याध्यक्ष शिवाजी साखरे यांच्या हस्ते झाले. या अधिवेशनात प्रसाद मिरकले, दिलीप ढाकणे, अंजुम पठाण, मल्हारी बनसोडे आदी उपस्थित होते. यावेळी 13 कृतिशील आदर्श शाळा गुणगौरव पुरस्कार व नूतन पदाधिकारी निवडपत्र देण्यात आले. यात जिल्हा नेते राजकुमार राऊत, बाबा शेख, जिल्हा अध्यक्ष संजीव चाफारकरंडे, सरचिटणीस नंदकुमार खुर्द व इतर पदाधिकारी यांची निवड झाली. यावेळी शिक्षक व शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.